फिरू तुम्ही. हा.
थांबा ना, तुम्हाला काय व्हायचंय?
काय काय नाही होत. आम्हाला काय होत, पद नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला पद नाही पाहिजे, आमच्या लेकराचा न्याय पाहिजे.
काय व्हायचंय? नाही नाही नाही
तुम्ही आमचे आई वडील आहेत.
ऐका,
तुम्ही आमचे आई वडील आहेत, आमच्या लेकराचा हक्क द्या आम्हाला, बाकी काय पाहिजे नाही.
आता माझं ऐका, ऐका तर.
आम्हाला शिक्षणाचं आरक्षण द्या, बाकी आम्हाला काय पाहिजे नाही.
पण आता मी बोलू का?
बोला.
माझं ऐका ना, माझं एक मिनिट ऐका ना.
हा.
तुम्हाला व्हायचंय काय? काय पाहिजे पुढे? तुमच्या प्रमाणपत्रावर काय पाहिजे?
आम्हाला सगळे सोयरे.
नाही नाही, तुम्हाला कुणबी पाहिजे म्हणजे ओबीसी द्यायचंय.
कुणबी तर आहे ना,
मग आता तुम्ही असं घोषणा देऊन देऊन माणसं दूर लोटू नका.
आम्ही दूर नाही लोटायला, आमच्या हक्कासाठी भांडायला.
माझं ऐक,
आम्ही कुणाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात नाहीत आम्ही.
आता शांतपणे घ्या. हे निवडणूक आहे. तुम्हाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे.
ते लबाड आहेत ते. तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास आहे. ते मराठी लबाड आहेत ते आमच्यासाठी.
तुमच्यावर विश्वास आहे.
तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही शब्द द्या, आम्ही तुमच्यासाठी काही करू.
बरं ताई, तुमच्यासाठी केलं ना, 10 वर्ष केलं, निधी काहीच नाही आता.
आजपर्यंत तुम्हाला सोडलेलं नाही मुंडे साहेबापासून.
माझ्यासाठी मी
आम्ही राष्ट्रवादी असलो तरी भाजपला मतदान केलंय, कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते, त्यामुळे तुम्हाला केलंय.
आता नाही पाहिजे का?
आता पाहिजे, पण आमचा हक्क द्या ना आम्हाला, आमचा हक्क द्या आम्हाला.
आमचा उपयोग नाही ना.
टेन्शन माझ्या हातात असलं तुमचा हक्क आहे का?
नाही, पण तुम्ही शब्द द्या ना आम्हाला.
मी शब्द देऊन होणार आहे का?
होणार आहे. तुम्ही आवाज उठवला का होणार नाही? तुम्ही आवाज उठवला का होणार नाही ताई?
तुमच्या प्रश्नांवर न्याय भूमिका घेणार आहे. घेतली का आतापर्यंत विरोधात?
नाही नाही, आम्ही म्हणलं तुमच्यावर रोष नाही अजिबात काय.
काय उभा आता मला चालू आता हे आता मी उतरले, तुम्ही कुठं आला?
आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं म्हणून आम्ही आलो. नाही नाही, मी हात केलाय, मी हात केलाय ताई, ताई हात केलाय मी तुम्हाला, मी हात केलाय तुम्हाला थांबा म्हणून.
तुम्ही बसला. मी मनाने उतरले, मी मनाने उतरले.
नाही नाही, मी हात केलाय थांबा म्हणून. तुम्ही बघितलं नाही, तुम्ही हा गाडी उभा केली, मी हात केलाय.
गोपीनाथ मुंडेची लेख आहे मी.
आहे तुम्ही, आमचं दैवत आहे ते, दैवत आहे आमचं ते, पण आमचा न्याय द्या, न्याय द्या आम्हाला.
नाही, तुम्हाला करते, बस न्याय देणार तुम्हाला.
एक मराठा. नाही कुठे हो, मग लिहून द्या तसं बॉन्डवर.